नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. शार्प न्यूजच्या नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी SHARP NEWS या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. जबरीने मोबाईल हिसकावणाऱ्या गुन्हेगारांवर छावणी पोलिसांची पकड. तीन घटनेतील पाच आरोपितांकडून तीन मोटारसायकलसह सोळा मोबाईल केले जप्त. एक दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी मुजाहिद अहमद शकील अहमद वय त्रेचाळीस वर्ष राहणार malegaon हे प्रयास हॉस्पिटलकडे जात असताना अडीच वाजेच्या सुमारास सिनेमॅक्स थिएटरसमोर ते आपल्या मोबाईलवर फोनवर बोलत असताना बर्गमॅन मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस बी जी एक्क्याऐंशी वीस वर अठरा एकोणावीस वर्ष वयाचे दोन मुलं भरधाव वेगाने आले व त्यांनी फिर्यादीचे विवो कंपनीचं पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून त्यांच्या मोटरसायकलवर भरधाव वेगाने निघून गेले. अशा फिर्यादीवरून छावणी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून तपास पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान खंडू कोळी हे करीत आहे. दोन अशाच प्रकारची घटना लोढा मार्केट समोर घडली असून फिर्यादी आशुतोष बाळू ढिवरे वय तेवीस राहणार malegaon हे त्यांच्या मोटरसायकलवर बसले असताना पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस बी एन पस्तीस पंचवीस वर दोन इसम आले व फिर्यादीच्या हातातील तीस हजार रुपये किमतीचा ॲपल कंपनीचा आयफोन मोबाईल जबरीने हिसकावून मोटरसायकलवर बसून पळून गेले. अशा फिर्यादीवरून छावणी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन चौधरी हे करत आहेत. तीन कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये देखील याच प्रकारचा गुन्हा दाखल असून त्याच्या गुन्ह्यातील दोन आरोपी देखील ताब्यात घेऊन आरोपीकडून मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे. आरोपींची नामे पुढीलप्रमाणे: एक यशोदीप विजय खरे वय एकोणावीस वर्ष राहणार पंचशील नगर malegaon कॅम्प. दोन समाधान श्रावण खैरनार वय एकोणावीस वर्ष, सुनील नंदू पगारे वय चोवीस वर्ष, दोन्ही राहणार अजंग तालुका malegaon. चार राहुल संजय खैरनार वय एकवीस राहणार काष्टी तालुका malegaon. पाच तुषार अप्पा मोहिते वय एकोणावीस वर्ष राहणार पंचशील नगर. त्याचप्रमाणे एक विधी संघर्ष बालकाला देखील ताब्यात घेण्यात आले आहे. छावणी पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकासह तत्काळ तपासाच्या हालचाली सुरू करून तांत्रिक बाबी व गुप्त बातमीदाराच्या मदतीने दोन्ही गुन्ह्यातील पाच आरोपी एक विधी संघर्ष बालक अवघ्या तीन चार तासातच मुसक्या आवळल्या.
व त्यांच्याकडून गुन्ह्यातील मोबाईल व गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल जप्त केल्या असून पोलिसांच्या या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक nashik ग्रामीण शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूर्यवंशी यांनी कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. सदरची कारवाई छावणी पोलीस स्टेशनचे निरीक्षक आर व्ही शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भगवान खंडू कोळी, पोलीस उपनिरीक्षक Sachin Chaudhari, police head constable Sharad Bhushanar, police head constable Gangurde, police Naik Prasad Desale, police Naik Kailas Chotmal, police Naik Shantilal Jagtap, police Naik Vilas Bagade, police Naik Kiran Patil, police शिपाई संदीप राठोड, पोलीस शिपाई राम निसाळ यांनी केली असून गुन्ह्यातील पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी व पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी हे करत आहेत. गुन्ह्यातील आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असताना त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्याकडून सोळा मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. छावणी पोलिसांकडून सर्वसामान्य जनतेला आवाहन करण्यात येत आहे की ज्यांचे मोबाईल हरवले आहेत किंवा चोरी झाले आहेत त्यांनी त्यांच्या मोबाईलच्या बिलसह छावणी पोलिसांसोबत संपर्क साधावा. धन्यवाद.
पोलीस स्टेशन छावणीच्या अंतर्गत मागील आठवड्यामध्ये मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने सिनेमॅक्स थिएटरच्या समोरचा एक गुन्हा आहे, मोबाईल चोरीचा गुन्हा आहे, लोढा कॉम्प्लेक्स समोरचा एक मोबाईल चोरीचाच गुन्हा आहे आणि कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीतला सुद्धा एक गुन्हा आहे. या तीन वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या मध्ये तीन वेगवेगळे मोबाईल गेले होते. तिन्हीमधील दाखल गुन्ह्यांच्या संबंधाने छावणी पोलीस स्टेशनच्या स्टाफने अतिशय शिताफीने तात्काळ हालचाल करून तिन्ही गुन्ह्यातील वेगवेगळे आरोपी, प्रत्येक गुन्ह्यामध्ये दोन दोन आरोपी आहेत, असे एकूण सहा आरोपी आणि तीन मोटरसायकल जे त्यांनी गुन्हा करताना वापरल्या होत्या त्या निष्पन्न करून अटक आरोपीला अटक केली आहे, मोबाईल जप्त केले आहेत. त्या आरोपितांकडे अजून सखोल विचारपूस केली असता त्याच्यामध्ये एकूण सोळा मोबाईल छावणी पोलिसांनी हस्तगत केले आहेत. त्यापैकी तीन मोबाईल हे त्या तीन गुन्ह्यातील फिर्यादींचे आहेत आणि इतर तेरा जे मोबाईल आहेत त्यांचे मालक अजून आम्हाला निष्पन्न होणे बाकी आहे. सदरच्या घटनाक्रमाच्या अनुषंगानं ज्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांबद्दल सारखी चर्चा होत होती, आता आम्हाला कुठेतरी खात्री वाटत आहे की एक मोठी गँग आम्ही पकडलेली आहे आणि यातील आरोपितांची जर बॅकग्राऊंड बघितलं तर ते सर्व मध्यमवर्गीय कुटुंबातील मजूर मजुरीच्या वर्गातील मजुरी कामकाज करणारे या स्वरूपाचे आहेत. आम्ही सर्व आरोपितांचे बॅकग्राऊंड देखील तपासले आहे आणि या आरोपितांच्या माध्यमातून इतर सुद्धा गुन्हे अजून उघड होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि असे काही अजून नवीन आरोपी मिळाले तर आम्ही त्यांना देखील लगेच अटक करणार आहोत.
तर अ, ज्या पद्धतीने शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मोटरसायकली चोरीचं प्रमाण घडलेलं आहे आणि ठराविक पोलीस ठाण्यांमध्येच कारवाई होतात, परंतु नऊ पोलीस ठाण्यांमध्ये, शहरात असे नऊ पोलीस ठाण्यांमध्ये कुठेही कारवाई होताना मात्र दिसत नाही.
अ, बरोबर आहे. अ, मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये अ, गुन्हे दाखल झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपण तपास करतो त्याच्यामध्ये हा एक अनुभव आहे की बरेचदा गुन्हा लेट अ, तक्रारदाराकडून दाखल केला जातो आणि काही वेळेला एखादी गँग असते, ती गँग मिळाली की अ, त्याच्याकडून एकच मोटरसायकल न मिळता अनेक मोटरसायकल मिळतात आणि त्याच्यामुळे कधी कधी त्याला वेळ लागतो.